मी धम्मदर्शी प्राचार्य एन. के. सावळे. बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांना नमस्कार. बंधूंनो, आपणा सर्वांना माहीतच आहे, आपल्या महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना अंमलात आणली. या योजनेला बऱ्याच लोकांनी व विरोधी पक्षनेत्यांनी विरोध केला. असे असताना सुद्धा बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता म्हणजे 3000 रुपये जमा झाले आहेत. त्या कारणे महिला अतिशय आनंदित असून फटाके उडवून त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. परंतु मला व्हॉट्सअपवरनं एक व्हिडिओ क्लिप प्राप्त झाली. ही व्हिडिओ क्लिप नेमकी कोणत्या ठिकाणची आहे हे नक्की सांगता येत नाही, परंतु या महिलांनी चक्क मेजवानीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले असून त्या मनसोक्त व अतिशय आनंदात भोजन करताना व्हिडिओमध्ये दिसत आहेत. चला, वेळ न दवडता आपण व्हिडिओ पाहू या.
त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक, त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक.
त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक, त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक.
त्या नेसल्या गो, नेसल्या पैठणी साऱ्या, त्या नेसल्या गो.
या गोदांड्यावर नवरा कुणाचा येतो?
त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक, त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक.
त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक, त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक.
त्या नेसल्या गो, नेसल्या पैठणी साऱ्या, त्या नेसल्या गो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.